ए आवर सूरज.
आवडतो बॉस.
कटाळा आला काय?
कंटाळा म्हणजे असं.
सुट्टी जाणार आहेस?
जाणार की बॉस सुट्टीला आता.
कधी? उद्या? परवा दिवशी?
देवीला जाऊन डान्स करायला.
उद्या कुठे, परवा दिवशी देवा बसणार आहे 3 तारखेला.
3 तारखेला की डॉल्बी लावलाय की.
डॉल्बी लावलाय? झापूक झुपूक.
बापू गोली का.
गोली. तुझं पण नाव सूरजच आहे का बाबा?
सूरज चव्हाण, सूरज मिश्रा.
विषय हार्ड हा.
विषय हार्ड आहे.
बरं आवर आवर, 2:30ला आहे दुटी.
ओके ओके बॉस. स्टेडियमला आहे ना? आलो, एक दोन दोन 5 मिनिटात आलो.
5 मिनिटात येते म्हणा गाडी.
हॉकी स्टेडियमला स्टेशन आपलं काय म्हणते, बस स्टॉपला थांबा की.
हॉकी स्टेडियमच्या बस स्टॉपला थांबा म्हणावं, इथे गाडी 5 मिनिटात.
Okay madam, thank you.
हे झाले का? चला. टांगा पलटी गोड फरार. जाऊया का?
जय गणेश.
हा, जय गणेश.
बाजबाव कसला आहे क्रिकेटमध्ये.
भारी वाटतंय ना ते?
मैदान खुला मैदान आहे बघा ना कसं.
हा.
हे आमचे हॉकी स्टेडियम, आमचं नाव सगळ्यांचं.
फोन लावलेलास?
लावलं की.
नमस्कार सर. चला, जाऊ दे का?
त्याबरोबर यायचं आहे मला.
<laughs> चला चला, बसा सर.
परवा दोघं जण वेगळी होती, ती बेंगलोरला चालली होती.
होय का?
परत मी आलो नागपुरात.
हा हा हा
तो ड्रायव्हर होता, तो म्हणला आम्हाला बेंगलोरला गाडी आणायला जायचं आहे.
हा बरोबर, गाडी आणली ते नवीन मालकाने.
नाव काय मला माहित नाही.
रियाज, रियाज.
हा, पण ते इथंच मी उतरलो.
हा.
दोघं लय बडबडी होती.
हा, रियाज आणि विजय.
मी नेहमी तर तुमचं पॅसेंजर आहे.
होय ना?
मला इथं जवळ बरं पडतं.
हो, बरोबर बरोबर आहे.
मग काल फक्त बेंगलोरला जाताना मात्र तुमची गाडी मला बुकच मिळाली नाही.
पॅक असेल.
कोंडूस्कर, तुमच्या गाडी पॅकच असते कायम. मग कोंडूस्करला गेलो आणि कोंडूस्करला आलो. दादा, हे जुन्या बोगद्यातून जाणार ना?
हो.
हो.
कात्रज.
कात्रज हायवे.
साधारण कात्रजला किती पडतो?
8, 8:30.
ट्रॅफिकवर राहते हो सर.
हा, बरं, मला माहिती आहे. आता आम्ही पुण्यातच असतो.
हो सर, 8, 8:30 सर. स्वारगेट, दांडेकर, त्यानंतर शिवाजीनगर, खडकी स्टेशन.
हा, म्हणजे कात्रजवरून दांडेकर जाणार, दांडेकरवरून शिवाजीनगर जाणार.
दापोडी.
हो.
शिवाजीनगरवरून काळेवाडी फाट्याला जाणार.
काय आपलं दापोडी, जुना हायवे.
काळेवाडी पाटील नाही सर, जुन्या हायवे जाते. खडकीवरून जाते, खडकीवरून.
हा.
ठीक आहे, म्हणजे वाडी फाट्याला पडतो.
तुम्ही हे बघा, एक तर नाशिक फाटा एक ऑप्शन आहे तुम्हाला, नाहीतर कात्रज आहे की नाही?
नाशिक फाटा एक चांगला ऑप्शन आहे, आम्हाला जवळ आहे.
जवळ आहे.
पिंपळे सौदागरांचे सगळे जवळ जवळ आहे.
श्यामचा वाडा आहे का?
आहे की बघ. बरं जाईल.
दोन दोन.
दोन दोन.
ए, डबल पाव आण मला. काय?
गाडी आहे की बघ.
पाणी किती आहे? आहे ना? हो निकम सरकार, चला की जाऊ दे. झाले की टायमिंग?
काल जाहीर व्हायचं बघितलं असेल ना?
हा.
जाहीर व्हायचं बघितलं असेल ना? 3 वाजायच्या आधी गाडी कशी काय?
म्हणजे?
काल तिथं आलेला फोन.
कुठं?
आहे लवकर.
काय म्हणून?
लवकर गाडी काढायला लागलाय.
होय. <laughs> चला चला. एक डिगी पॅक कर रे. हो, झाले का?
झाले की, तुमचंच राहील.
MH 16, Chaundi, Naigaon, Adampur, Kolhapur, Wategaon, Karjat, Jamkhed.
दोन दोन
लांब ना आली गाडी.
थांबवल फोन.
जावा की बाबा, आता काय करू मी?
परवा तुमच्या बोलण्यात आलं.
चालेल.
सकाळ सकाळची आंघोळ झालीच पाहिजे, अशी मजा नाही.
माझ्यापासून अकोल्याला आहे की मला विचारा.
होय.
मला असला.
माझं कुणाला पण विचार.
गावड्या हॉटेलला पिकअप नाही ना?
आहे की.
नाही.
आज लेट झालो.
तिकडे
नाही, ही गाडी ह्या टायमिंगला नसते तू.
टाकलाय ना. जाऊ दे.
गेला बघ पाऊस. पाऊस गेला मग.
हॅलो.
MH 15, Nashik. नाशिकवरून आली तर माणसं.
हॅलो हॅलो, तू सुटली 3, 3:15
महालक्ष्मी जाऊन हे केलं ना.
हो.
आपलं पवारी नाका सुटली. तो रस्ता हायवेला मिळतो जिथं हायवे
हा, सीट कॅन्सल झालं ना?
तुम्ही
कॅन्सल करू? नाही नाही, तसं होत नाही.
अर्धा
ज्यांचं बुकिंग आहे त्यांनी आलं ठीक आहे, बाहेरच्यांनी सुद्धा घेतलं बुकिंग.
किती नंबर कॅन्सल आहे?
18 नंबर लेडीज होती.
मी आलो
होय का?
जाऊ जाऊ दे.
वड्याच्या काय केलं बरं, तुला भाजी पण सगळी घेतली, थोडी घेतली भाजी. बाप रे, नुसतं काय तोंडाच्या तोंडात 50 रुपयाला 400 रुपये झाले. अर्धा किलो लसूण आणि हे एवढ्या भाज्या सगळ्या
अरे, एसटी कुठे, माणसं कुठे पळत गेली बघ.
आणि बघा ना, ते गेला ST पण तेव्हा.
अरे अरे अरे,
400 रुपये झाले.
असलं कशाला करायचं रे?
फक्त नंतर मी दुकानावर
थांबवल्यागत केली ना मग.
देसाई.
पडलं आहे का?
आहे ना.
जाऊ द्याला.
आता पुढे पाऊस चालू झाला बघ. पाऊस नका गरगरीतच व्हायला लागलाय. आता ज्योत विजायची की रे? हा, पावसानं म्हणलं ज्योत राहायची का?
नेट बंद आहे ना?
नेट बंद कर. गरगरीत पाऊस. हा,
होय, पाऊस वगैरे चालायचे. बाबा, इकडे जायला लवकर चालू दे बाई.
प्रॉब्लेम एक झालेला, ते काय गडबडीत होतं, त्यामुळं काय उतरणार आहे का? येणार काय जेवाय? चल की. होय, गाडीचा घोटाळा झालेला. शेवभाजी द्या एक. नाही, तिकडच द्या. जेवलेलं नाही सकाळ ना. चपाती जर कमी आहेत त्यामुळे जमले नाही काय.
होय.
आई म्हणूनच आमची निघाली असती. हा मग.
खाली असं गाडी होती, असं एक एक डिपो, त्याला तोंड घातलं त्याच्यात.
एक हो. हे असू दे सूरज, जेव. हे भावा.
असं असं आज जातो भाऊ, भुका लागले बाबा.
अरे जेव रे. हे जेव का?
हे घे, चालू कर की.
यादवजी आले का सगळे?
हा, जाऊ तुम्हाला.
थोडा गाडीचा प्रॉब्लेम झाल्यामुळे टायमिंग कव्हर केलं आणि त्याच्या दरम्यान शूटिंग करायचं देण्यातच नाही. आलो डायरेक्ट मग पुण्यात, ड्रॉपिंग चालू केलं. औंधला गेली गाडी.
होय. गाड़ी अपना दो ही चालू है, एक 8899 और एक कहाँ चालू है?
10 10 26 8899 10 26.
हाँ, आपकी गाड़ी अभी दुबई जाने वाली है.
<laughs>
दुबई, दुबई अभी.
दिसतंय का नाही काय? FC road. अरे टोमॅटो. चार ठिकाणी चार आहेत ना.
आकुर्डी. हा, त्या ठिकाणी.
<laughs> चला, कोण गरजेला पडतंय रे?
होय होय, कोण नाही ते आपलं घरचे पण पुरत नाही दुसरं कुठं.
हा? घरच्यांचं कशाला घेऊन बसलाय? एकटा जीव सदाशिव.
सदा.
अरे रिस्का.
मागं बघणे भानगड नाही.
असं.
आरसा पावडर लावाय ठेवलाय. काय गाड्या बघायला ठेवलाय. 10:30 झाले. ठीक आहे, बँक ऑफ महाराष्ट्र ठीक आहे, कडेला जाय.
बँक ऑफ महाराष्ट्र. इथंच थांबा. हा, थांबा थांबा थांबा.
हो, थांबवतो.
चला या. Thank you. हो,
हां, welcome madam.
चला मग.
चला जाऊ दे का?
नाशिक फाटा.
ती पोरगी तुझ्याकडे बघते.
काय काय क्रीम लावलाय?
ती हे आहे रे, मेक इन इंडिया, त्याचा ते सिम्बॉल आहे.
गणपती माहिती आहे. गणपती बाप्पाचं काय लावलेलं तर मस्त लागायला लाईटिंगचं.
कधी?
मगाशी लावलेलं तर 2-3 दिवस अगोदर.
एसट्या बघितल्यास?
होय, तेच मग आता बोलणार होतो.
पूर्ण महाराष्ट्रात एसटी येते बरं का इथं.
इथे ना.
हो, आवाज बघ.
काय रे बाबा, काय रिक्स जरासं पण हे बघत नाही.
हम्म?
हे जरासं पण विचार करत नाही की नाही. ठोकली ठोकली, धरती धरली.
थोड्या हां.
मला नाही नाही साहेब, मी 15 दिवसात सुट्टी काढतो, 2 दिवस.
पेमेंट किती असतं तुझं साधारण तुझं?
1000 रुपये भत्ता आहे.
कसला?
जाऊन यायचं.
पगार?
पगार काय नाही. वरचं काय असेल तुम्हाला सीट भेटली तर घ्यायचं.
म्हणजे टोटल एका ट्रिपला 1000.
ना.
कंपनी 1000 रुपये, वरचं काय असेल आपण.
आणि तुला?
आम्हाला 500.
चक्कर संपले, विषय संपला. ते कुठं काय आवडाव आहे, मिळालं म्हणजे मिळतं, नाही म्हणजे नाही.
हो होय, ते काय निश्चित नाही.
निश्चित नाही. पण आहे आपलं आपलं डिगी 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 आपलं.
तो म्हणजे 5 मिनिटात पोचतो मग.
दापोली पासलो, दापोली.
हा.
दापोली, दापोली.
दापोडी दापोडी पास केले.
दापोडी, दापोडी.
चला, लेगडी लास्ट. फालुदा खाणार ना?
आलो तर कशाला कुल्फी घे.
काका.
तर एकंदरीत मंडळी बरोबर बघा 1 तास गाडी लेट झाली. आता काय झालं, साताऱ्यात जरा एक घोटाळा झाला. ते हाईट पट्टी, हाईट सेन्सर असतो, हाईट पट्टी, सॉरी, हाईट पट्टीला एक नॉर्मली जिथं हाऊसिंग अटॅच असतं तिथले एक दोन नटं पडलेली. तर आम्ही होतो आमच्या नादात, कारण की रनिंग कव्हर करायचं होतं. बरं, आता थोडक्यासाठी गाडी बोलवून ते सीटा क्रॉसिंग करणं ते काय आपल्याला पटत नव्हतं, म्हणून जेवढं होता होईल तेवढं लवकर, तरी पण 1 तास गाडी लेट झाली. भरपूर असा प्रॉब्लेम झाला. पण ते आम्ही कसं झालं की पुढं काम दिसतंय नको ती मोबाईल काढून शूट करणं ते काय मला बरोबर वाटलं नाही. आता हे सेकंड ब्लॉग, आज तारीख आहे 1, आज पण एकच, आज वाजले जवळजवळ आता 11:30.
11:30चं टायमिंग, 11, 11:30, सॉरी, 11 वाजून 10 मिनटं झाली. म्हणजे 10 वाजता 9:30 9:45ला येणारी गाडी 11 वाजले तरी आत्ता नुसतंच येऊन जस्ट थांबलो. तर हे असतंय दिवस डेली शेड्यूल. आणि काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ आता मागा तर तुम्ही बघितलंच. आणि भेटूया 2 तारखेचा व्हिडिओ 3 तारखेला. म्हणजे आजचं जी शेड्यूल आहे ती उद्या अपलोड करतो मी. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि भेटत राहतील नवीन माणसं प्रत्येक ब्लॉगमध्ये, रनिंगमध्ये सुद्धा भेटते ती. पण आपलं काम एक एक काम, हाय हॅलो करणे, माणसांना सगळ्यांना नमस्कार करणे. काय होतंय की गावात थांबून माणसांच्या भेटी होत नाही, त्याच्या रनिंगमध्ये असले की भेटी होते त्या. तर भेटूया नवीन व्हिडिओत नवीन काहीतरी घेऊन. नवीन व्हिडिओत म्हणजे उद्याच्या व्हिडिओत. ठीक आहे, धन्यवाद.